नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
सून आली मला ग मी काय सांगू तुला, सून आली मला ग मी काय सांगू तुला, सून आली मला ग मी काय सांगू तुला, सून आली मला ग मी काय सांगू तुला. हो हो हो. अहो सून आली माझ्या घरा, तिने दिला हाती फडा. सून आली माझ्या घरा, तिने दिला हाती फडा. म्हणते आत्याबाई घर झाडून काढा. अन सून आली मला ग मी काय सांगू तुला, सून आली मला ग मी काय सांगू तुला. हो हो हो. अहो झाडून झाडून दुखली माझी कंबर, झाडून झाडून दुखली माझी कंबर. सुनबाई म्हणते आत्याबाई भांड्याला लावा नंबर. सुनबाई म्हणते आत्याबाई भांड्याला लावा नंबर. अन सून आली मला ग मी काय सांगू तुला, सून आली मला ग मी काय सांगू तुला. हो हो हो. अहो भांडे घासून घासून दुखले माझे हात, भांडे घासून घासून दुखले माझे हात. आणि सुनबाई म्हणते सासूबाई धुन पडलं बाथरूमात. सुनबाई म्हणते सासूबाई धुन पडलं बाथरूमात. आणि सून आली मला ग मी काय सांगू तुला, सून आली मला ग मी काय सांगू तुला. हो हो हो. धुन धुन गच्चावर घातलं मी वाळू, अहो धुन धुन गच्चावर घातलं मी वाळू. सुनबाई म्हणते सासूबाई दळण चाळा तुम्ही हळू हळू. सुनबाई म्हणते आत्याबाई दळण चाळा हळू हळू. आणि सून आली मला ग मी काय सांगू तुला, सून आली मला ग मी काय सांगू तुला. हो हो हो. अहो गहू चाळून झाले, दळण चाळून झालं, दळणातले नाही दिसे मला खडे.
दळण चाळून झालं, दळणातले नाही दिसे मला खडे. आणि एका जनार्दनी सांगते, ऐका या सासू सुनाचे पवाडे, ऐका या सासू सुनाचे पवाडे. आणि सुनाली मला ग मी काय सांगू तुला, सुनाली मला ग मी काय सांगू तुला, मी काय सांगू तुला, मी काय सांगू तुला, सुनाली मला ग मी काय सांगू तुला.